काय बाई, ब्लाऊजही भेटलं नाही, काय नाही, काय घालणं यांच्या बड्डेला मी. एकतर मला असं दिसायचंय ना भारी, एकच नंबर. पण आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे ना मला एकटीला बाहेर निघायचंय. कसं निघू ना तेच कळा नाही. नगरला जायचं म्हणल्यावरती आत्या म्हणून एकटीच कुठं चालली, हे तर घरी नाही तर काय करू. पण मला एकटीलाच जावं लागेल, त्याशिवाय तो हे काम व्हायचं नाही. आणि आत्या अशा आहेत, आत्याला जर कळलं ना आत्या मला एकट्या जाऊ द्यायच्या नाही. काय करू बाई आता, काहीतरी करावं लागल. गपचूप घरात जाते आणि ना मांजरीवाणी निघून जाते. हा त्याशिवाय नाही बाई, गपचूपच जावं लागल. चला आता मिशन सक्सेसफुल करणे काय आपने को. चला बाई, लय अवघड आहे.
<laughs>
आत्या काय झालं, लय हसू राहिल्या?
तू कुठे गेलती?
ब्लाऊज बघायला गेलते बाई, अजून काय शिवलं नाही. आता मी काय करणार आहे, दुसरीच ब्लाऊज वाली बघते. मला इथं अर्जंट मध्ये पाहिजे, त्याचं काय घेणं देणं नाही. म्हणलं 50 जास्त देते, पण नाही नाही बाई, ब्लाऊज वाल्यांना पण एवढा भाव आलाय ना, काय सांगायचंय. हाय ते बरं आहे.
आपण जागीरदार नाही तुम्ही.
काय?
अगं त्या दिवशी 2 पोते ब्लाऊज धुतले, त्यातला एखादा घातला तर काय बिघडन काय?
ते सगळे मी हजार वेळेस घालून बसले, आता नवीन ब्लाऊज नको का? नवीन ब्लाऊज, नवीन साडी, तुम्हाला काय कळायचंय?
माझ्या पोराचे त्यात तर पैसे चाललेत चिंध्यात आणि ब्लाऊज मध्ये. येऊ दे त्याला भावड्याला, त्याचं कान फाडशी किती.
तेवढंच येतं. तुमच्यासोबत बोलून फायदा नाही गाड्या, जाऊ दे तिकडच.
झाला त्रास. माझ्या कोणत्या गोष्टीचा त्रास होत नाही, नवऱ्याला होतो आणि बायकोला होतोय. रेशमे
आत्या
कुठं निघाली का?
कुठं कुठं नाही, घरातच आहे.
ती पिशवी ती कुठं चालली?
पिशवी ते पिशवी वाळू घालत होते बाहेर.
तिला काय धाड भरली वाळू घालायला? कुठं पिशवी घेऊन निघती? दोन जीवाची घरात विचार बिचार आहे का नाही काय? का निघायचं अशी धोपटी घेतली की निघायचं बाहेर?
नाही, ते
कुठं चालली खरं सांग.
मी
चिंदी बिंदी आणायला जाऊ नको बरं का, आता सांगितलं नाही म्हणशील.
नाही आत्या, साडी पिडी कशाला आणायला जाईन मी? मी तर आपलं पार्लरला चाललंय, पार्लरला.
ते मसाला तरी काय खरडायचंय काय निर्बळ खरडून खरडून बाजूला काढून टाकायचं.
<laughs> तसं नाही आत्या, थोडं वॅक्स फिक्स करायचं होतं हाताचा म्हणून, बाकी काही नाही.
रेशमे, इकडले तिकडले कारण नको सांगू मला. माझे काही केस उन्हात नाही पिकले, अशीच म्हातारी नाही झाली. लय दिवसापासून तुला ओळखीते मी. काही तुझा डाव असला की माझ्या डोळ्यातलं काजळ काढी ती. तिकडं चालले नाही तिकडं चालले, अशी करायला चालले तशी कराय, पण कुठं चालली सांग मला.
लय घुबडावानी डोळे आहेत यांचे. आत्या अहो आता यांचा बर्थडे येतोय ना, तर काहीतरी गिफ्ट घ्यायला चालले, बाकी काही नाही.
अगं माझ्या पोराचा बर्थडे, मला काय आनंद नाही का? मी पण येते ना, चल.
तुम्ही कशाला?
तरस होतोय काय माझा? अगं माझा भावडे
तसं नाही. हा मग हाई, पण मला काय नाही. चला चला मग.
कमून असं तोंड असं खळगुट सांडले म्हणे केलं, पण चला आता चला आता का म्हणून केला मग?
खळगुट नाही सांडलं, मला वाटलं आता झोपल्या तुम्ही म्हणून उठिलं नाही आत्या, बाकी काय नाही गाड्या. एवढं मस्त घोरत होत्या, म्हणलं एवढी चांगली झोप, शांतता, भारी वाटत होतं म्हणून, बाकी काय नाही बाई.
अगं कुत्र नाही पाळलं दारात बांगल्याची राखण कराय तरी हरकत नाही, पण माझे नजर आणि दिमाग बरोबर मला संकेत देतो उठ म्हणून, हे काहीतरी चाललंय.
हम्म,
स्वराच्या काय बापाची त्राप आहे घरात यायला आणि कोणाची सुनाची टाप आहे बाहेर जायला.
ते तर आहे. म्हणून 2 वर्ष आधी चोरी झाली घरात.
काय
काय नाही, चला <laughs> चला.
चल मला बॅग घेऊ दे,
हा बॅग हाय माझ्याकडे आता, हाय याच्यात पाण्याची बाटली आहे मस्त.
चल हळूच उतर.
हम्म.
रेशमे, पण तू घेणार काय
आ तुमचं तर गाडी तिथंच अडकली, घेणार काय कळलं ना तुम्हाला काय घेणार आहे ते, सरप्राईज असतं आत्या.
सांग की मला, काय घ्यायची?
घेईन काहीतरी, चला तुम्ही.
कपडे बिपडे घेते काय त्याला?
असतंय काहीतरी. बरं मला एक सांगा, तुम्ही मामांना कधी काय गिफ्ट दिलं होतं का नाही?
अगं बड्डे होता त्यांचा, बड्डे होता आणि म्हणलं आता काय देऊ बाई, पैसे नसायचे ग तवा.
हा हा हा
आणि मग पोर बावड्या लहान होता.
हा हा एक म्हणजे एक दोन वर्षाची गोष्ट आहे ना.
हा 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 हो. आणि मग काय गुलाबाचं फुल आणलं मी. केवढ्याला गुलाबाचं फुल?
केवढ्याला?
4 आण्याला.
हा पण दुकानातून आणलोय.
हा गुलाबाचं फुल आणलं आणि घरी पुंगळी केली मी.
हा. कशाची पुंगळी?
अगं कागदाची नाही का याच्या <laughs> वयच्या याची, आणि त्याला चिटकिवलं आणि ते गुलाबाचं फुल दिलं तुझ्या मामाला.
लय पुढच्या आहेत. हा. हा. आता तुम्ही पण चांगलंच रोमॅन्टिक होता बाई, हा.
आणि मग
चांगलंय.
आता सांग ना माझ्या भावड्याला काय देते मोठं गिफ्ट.
देईन ना, कळन तुम्हाला. ह्या वेळेस त्यांना मी असं गिफ्ट देणार आहे, ते पण म्हणते काय माझ्या बायकोनी गिफ्ट दिलंय बर्थडेला, लक्षात ठेवते.
हा. ते तर आम्हाला लय मोठं दिलंय गिफ्ट तू.
हा, हे गिफ्ट तर आहेच, ते तर आयुष्यभराचं गिफ्ट आहे ना ते.
हॅलो, सगळ्यात भारी.
ते तर तुमच्यासाठी पण आहे. तुम्हाला कधी काय दिलं का नाही?
मामाने
हा.
काय सांगती, मामाने ना साडी आणली मला.
का? साडी? हा.
साडी आणली बघ ती नाही का अशा धारा धारा चमकीच्या.
हा, चमकीच ते आधी जास्त असायचं तसं.
हो हो हो, लक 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 लक.
हा,
आणि त्यांना लय आवडायचं ते चमकीचं.
हा.
आणि साडी आणली आणि कशाची मला पटती, मी तोंड फुगावलं ना.
हे सारखेच आहेत बापले का?
हो.
होय आत्या, मी काय म्हणते, एवढे लोक आता रील्स बनवते, तुम्ही रील्स बनवत जा ना मामांसोबत.
अगं बाया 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 बाया, त्यांना फोटो काढायचा आवडत नाही, पण त्या रील मध्ये कधी यायचे ते.
हे खरंच सारखे आहेत.
हा.
यांना कुठं एवढं पटत आहे, बळ बळ वाढावं लागत आहे. चला ना माझ्यासोबत फोटो काढा, तेव्हा कुठं जाऊन एखादा फोटो काढीत आहेत. लय अवघड आहे, सारखेच आहेत.
हा. तसं म्हणलं की लय मस्त त्यांचं फिरण.
हा ना.
मग
आपल्या दोघी लय नाद.
जाऊ दे, मजा करून हाजा करून हो, मस्त राहायचं.
मस्त राहायचं. मग काय, जिंदगी ना मिलेगी दुबारा.
दुबारा.
दादा हळू चालवा. आत्या सांगा ना तुम्ही.
हळूच रे दादा, खडे बघून खडे बघून.
हा हा, इथं इथं थोडं, हा हे बघा इथं इथं कोपऱ्यात कोपऱ्यात, हा बरोबर, थांबा इथंच. हा ओके ओके, बस बस थांबा. आत्या उतरा.
अगं इथं कपडा दिसन का चोपडा दिसन कशाचं
उतरा तसंही उतरा ना एक मिनिट. काय दिसा नाही तुम्हाला, कशाला काय दिसन. आई ग बाई ग, आलो बाई एकदाच. हा आलो. आरडणार आहेत आता मरणा मातीच्या. आता पैसे द्या.
अगं रेशमी कुटी बिटी घेते काय त्याला? हे कुटीचं दुकान दिसतंय.
आज स्कूटी नाही घेऊन राहिले तुम्ही, पैसे द्या. इथंच आहे आता. हा.
रेशमी, अगं हे सोन्याचं दुकान आहे.
हा हा, मग सोनच काहीतरी करायचंय ना त्या माझ्या सोन्यासारख्या नवऱ्याला.
काय म्हणली?
काय नाही. काय काय बघू आत्या, तिकडं कशाला ठेवली पैसे त्याच्या तिकडं आणा.
अगं राहू दे, कोण नेत आहे? पैसे भरून आणले काय?
हा बॅग भरून आणले. काही म्हणत आहे तसं कॅमेरे तिथं. इथं तुम्ही कम थांबल्या?
अगं मला बघत आहे एखादं ते.
एखादं म्हणजे काय जत्रात आलो का एखादी बघायला?
बघ ना रेशमी, हे मला लय गोड दिसन बघ.
कोणतं?
तो की राणी हार सारखं ते.
ते वरच?
हा.
आता ते लय फॅन्सी आहे. तुम्हाला ते खालचं दाखव हे. हा दाखव. असं म्हणता काय?
हा पण अगं ते हे मोहन माळ आहे का ग?
नाही नाही, ते दुसरं दाखवा बरं, ते वाला खालचं. हा अहो आता इथे आहे ना दहीवाळा सराफ मध्ये ना लय भारी दागिने भेटतात.
काय काय?
दहीवाळा सराफ आपल्या नगरमध्ये किती नाव आहे याचं.
दहीवाळा सराफ.
आणि आता तुम्हाला सांगते मी काय करणार आहे माहितीये का, दिवाळीला आता इथूनच घेत असते मोठं मंगळसूत्र. असं किती दिवस नकली घालून हिंडायचंय, मोठं नको काय कधी करायला.
कुठून ऐकून आणायची काय माहित पैसे.
हे मला करून देणार, त्यांना काय माहिती आहे. <laughs> काय नाही.
काय म्हणली?
आणि तसं पण इथं आता एवढ्या ऑफर चालू आहे तर दिवाळी दसऱ्याच्या ना 101 बक्षीस भेटतात आहे ना हो? मग गाडी सुद्धा भेटती, नऊवाऱ्या भेटतात, त्याच्यावर नंतर ना सोन्याची नथ.
पुतळे बितुळे भेटतात का?
पुतळ्या भेटतात का?
हा. पुतळ्या, गोल गोल पुतळ्या पहिल्या जमान्याच्या.
म्हणजे नऊवारी भेटू राहिली, नथ भेटू राहिली सोन्याची, गाडी भेटू राहिली टू व्हीलर डायरेक्ट आपल्याला, स्कूटी, अजून काय पाहिजे हो? त्याच्यामुळे इथूनच दागिने घेत असते मी दहीवाळ सराफ मधून.
रेशमे, सोने खरेदीवर बरीच बक्षीस आहे.
मग आता तुम्हाला नाही चांगली दिसायचंय, मला भारी दिसन. डिझाईन बघा ना काय याची, कसं पॅटर्न आहे.
हा झालं, मला कोणतंच गोड नाही दिसत.
बरं ऐका ना, हेच बघत बसायचे का? यांच्यासाठी गिफ्ट घ्यायला आलोय, तुमच्यासाठी नाही. चला.
ठेव बाई.
मुलांसाठी कुठं काय आहे इथे? इकडे का? अंगठ्या पण भारी आहेत बाई, यांच्या हाताला अंगठ्या लय भारी दिसत्यान. घालीत कुठं लय फॅन्सी. मला म्हणतात तू अशी गावठी वाटती, मी लय फॅन्सी दिसतो, मला शोभत नाही असं म्हणतात.
बरोबर आहे ना रेशमी, माझं लेकरू कसं गोंडस आहे.
काय बरोबर आहे? हा आणि मी काय आहे टोचतेच लेकराला आत्या, म्हणून मी तुमच्यासोबत येत नव्हते. मला ना असं डोकं ना बंद पडत आहे. मला इथं बघून कुठं चॉईस नाही करायची का?
जाऊ का मी तिथं बसते? जाऊ का तिकडं जाते बाहेर बसते.
चॉईस करा ना चांगलं चांगलं जरा. हे बघा ना, ही पण किती भारी अंगठी.
रेशमी, ही नको, दुसरी.
दुसरी कोणती आता डिझाईन अजून दाखव ना एखादी.
चल
हे बघा ना, हे कसं वाटते, हे बघा, हे भारी आहे.
रेशमी, मला एखादी बघ की लहान सांग.
बड्डे कोणाचा आहे?
हा
बड्डे तुमचा आहे का?
अगं पोराचा म्हणल्यावर माझा आणि त्याचा संगच करायचा.
म्हणून गपचूप येत होते, पण लई मागा मागा पळायचे.
ह्यो रेशमी अशी अशी हो.
ती आत्या ती नाजूक आहे, ती नाही चांगली दिसायची.
हो कुणाला?
पोरांना कशी अशा भारी दिसतात, ब्रॉड ब्रॉड मोठ्या अंगठ्या.
अगं मला मला हे किती छान बसत.
एखाद्या ग्रामची आहे का? नाहीतर पॉलिश सोन्याची, पाणी लावलेलं सोन्याची एखादी. इकडं चार लोकात कमून असं करीत आहे. कसं तरी मी पैसे साचवलेत एकतर अन त्याच्यातच
पैसे सासवी ती माझ्या पोराचीच खिशे मारिती.
अर्धे खिशे मारलेत, दुसरं काय केलं तुम्हाला सांगा ना. आता थोड्या वेळाने कळनच काय बघू, मला ते समजा नाही. बरं हे एक मिनिट साईडला राहू द्या, जरा इकडं नजर मारते, काय घ्यावं काय समजा नाही. आत्या पण आत्या ही लईच बारीक वाटन. थांबा एक मिनिट.
हो. ती दाखवती ही वरची, ही वाली ही. बाया बाया बाय, सॉरी बरं का, तुम्हीच दाखवा.
थोबड तोंडाची तिकडं कुठं वर पळती.
नाही आते होता आत्या माझ्याकडून, तुम्ही का बसा. काय मोठी चैन आहे आत्या हो.
रेशमे, एवढी मोठी चेन घ्यायला तुझ्या बापाला लॉटरी लागली का तुझ्या आईला लागली?
हेच चुकत आपलं. तुम्ही ना आम्हाला ना लई अशा हे समजिता, तुम्हाला काय माहितीये? आता नाही कळायचं, थोड्या वेळाने कळलं नाही यांना. डोळे नाही यांचे मोठेचे मोठे राहिले त्याच्यावर पुढं. तुमचं लग्न झालंय ना? हा. अहो मग बघा ना, तुम्ही समजू शकता मला. माझ्या नवऱ्याचा बड्डे, मग मला घ्यायचंय गिफ्ट. आत्या मी सासू लय डेंजर आहे, नुसत्यामध्ये लुडबुड लुडबुड करीत. आता असं गिफ्ट घेते तुम्ही बघाच. ते पण म्हणते काय माही बायको आहे बाई, काय गिफ्ट घेतलंय. ते दाखव बरं वरची वाली, वरची. हा झालं का ते पॅक झालं? हा आत्या बॅग घेऊन या ना इकडे, माझ्याकडे द्या. आता यांचं काय तोंड होणार आहे वाकडं तिकडं काय माहित. बिल माझ्याच नावाने करा. तुम्ही का म्हणून डोक होता त्याच्यात?
बघू दे की मला.
आता कळलंच ना. एक ते यांना माहित नाही अजून किती तोळे केलंय मी. काय करू बाई, लय अवघड आहे. आत्या तिथं जाऊन बसा ना तुम्ही, मी बिल करते.
आणि हिथं थांबले तर काय एकाचे दोन होते का?
दोन नाही, भूकंप येणार आहे. माझ्या सासूबाईला माहित. आत्या एक मिनिट आले, बिल करून ठेवा.
रेशमी, एवढे पैसे किती तोळे केले तू?
2 तोळे.
2 तोळे?
हा.
आणि कुठून आणले तू एवढे पैसे?
कुठून म्हणजे काय आत्या, होते माझ्याकडं.
कशाचे?
कशाचे म्हणजे कशाचे असते तर माझ्याकडे होते.
कसले? अगं त्या कपाटातली चावी तुझ्याकडे आहे का काय माझ्या?
तुमचे कशाला पैसे? म्हणजे आता लोकांसमोर माझ्या माझ्या चोळीचा आजाम घालताय का तुम्ही?
मग एवढे पैसे कुठून? भावडीचे खिसे कापून कापून एवढे पैसे घेते का?
बस करा गाड्या. अहो माझी भिशी उठली होती 1 लाखाची आणि दुसरे पैसे मी 1 वर्षापासून माग टाकीत टाकीत आले तेव्हा ते पैसे झालेत.
आणि भिशी कोणाकडे लावली तू?
त्या लारे बाईकडं.
अगं मला तर सांगायचं ना, गुपचूप तिकडे भिशी लावली.
तुम्हाला सांगितल्यावर मग तुम्ही हे करून दिलं असतं का मला सोनं?
नाही, मी हातात धरते तुझे. आणि कोणची गोष्ट करायला लागल्यावर मला सांगूनच करते. हा आता दोघांचं ठरलं असेल करायचं काय, तवा आली मला घेऊन, ते माहित नव्हतं. झोपले.
नाही आत्या, त्यांना काहीच माहित नाहीये. मी हे सगळं गपचूप केलंय. म्हणलं त्यांच्यासाठी काहीतरी वेळ भारी मोठी काहीतरी गोष्ट करावं म्हणून म्हणलं. आणि तसं बी हे सगळ्या गोष्टी जे केल्यात मी ते काय वाया जाणार आहे का? सोनं आपल्याच घरात राहील ना, हाय की नाही?
हा ते बरं झालं डोकं लावलं, सोनं केलं, आडी नडीला कधी पण कामी येतं.
तेवढं बरं डोकं लावलं.
तेच तर.
त्यासाठी मी म्हणत असते चार आणि महाग टाकीत जा, रुपया महाग टाकीत जा.
मग आता तुमच्याकडूनच शिकले ना, कसा संसार करायचा, कुठं पैसे अडकवायला पाहिजे कुठं नाही, तुमच्याकडून शिकले आणि तुम्हीच मला वरून भांडत आहे.
नाही भांडत आता, हुशार झाली माझी सून. आ रुपया 2 रुपये महाग टाकून टाकून बघ फायदा झाला का नाही तुझा?
मग तेच सांगू राहिले आणि खुशाल म्हणताय.
हा माझा फायदा झाला, माझ्या भावड्याचा फायदा झाला.
आणि काही पैसे माझ्या मम्मी पप्पांनी दिले होते मी
आलं का टम्मी मम्मी टम्मी मम्मी.
दिले, तेच म्हणलं लक्षात ठेवा, आणि तर उद्या म्हणायच्या काय केलंय म्हणून.
रेशमे माझं डोकं सटकू नको, इथं दुकानात मी धिंगाणा करीन.
जाऊ द्या आता, ग बसा ना.
मग गपचिप कशाला म्हणती की माझ्या मम्मीने दिली? हा 1 रुपया देतात का?
बरं चला आता बिल करून येऊ.
आणि बिलकुल आता चिंती घ्यायची नाही आजपासनं, हे असंच करायचं.
नाही फक्त त्यांचा बर्थडे ना एकदम भारी सेलिब्रेट करायचा आहे.
चक्कर आली ग बाई मला. आता त्याच्यात पैसे घालायचेत का रेशमे?
नाही आत्या चला
म्हणजे हिकडलं घ्यायचं आणि तिकडं परत नासायचं का?
या गाड्या आलटू नका,
एवढा एवढा केक आणून घरी काप.
बघू आता. झालं का बिल? झालं
हो.
ते आताला जरा काय सांग.
झटका येतो
हा धन्यवाद आत्या, व्यवस्थित घ्या, पिशवी सांभाळून ठेव.
ह्याच्यावर. काय बक्षीस बिक्षीस द्या की आम्हाला.
नाही ना, कुपन आहे ना तुम्हाला.
अहो त्यांचे कुपन आहेत ना.
गाडी भेटणार.
गाडी
हा मग.
अहो मोठे कुपन म्हणजे सोपं नाही, दरवर्षी त्यांचं.
टू व्हीलर गाडी आहे.
टू व्हीलर,
हम्म.
मग इथूनच बसून जाऊ रेशमी.
अहो आत्या ते आता कुपन आपल्याला भेटते
दोन कुपन भेटणार तुम्हाला.
2 कुपन
म्हणजे 2 तोळ्यावरती आता आम्हाला 2 कुपन.
दोन तोळे गेले. हा, दोन कुपन.
आत्या सोन्याची नथ, पैठणी आणि गाडी, काहीतरी तरी भेटणच नक्की.
गाडी. खरंच रेशमी घेऊनच जाऊ.
आत्या जर नथ भेटली ना ती तुम्हाला माझ्याकडून गिफ्ट.
आणि ते पैठणी
पैठणी ते बघू आपण नंतर, दोघी घालत जाऊ एकदा एकदा.
आणि गाडी मिळाली तर मग गाडी मिळाली
चिंध्यात नसता जीव
गाडी गाडी तर मग काय
तर कोणाला?
माझ्या भावड्यानी.
आम्हाला सगळ्यांनाच गाडी असती, आणि ती गाडी म्हणजे बायकांना लागत, मलाच लागल.
हा नाही तर विकत घेऊन ये गाडी.
बरं जाऊ दे ना, दोन दोन भेटले ना आता. बरं चालतंय द्या हे. बिल दिले का ह्याच्यातच?
हा, बिल टाकलं ते.
पिशवी दिली असती एखादी, पिशवी द्या ना.
हा, पिशवी देते.
आज लय भारी वाटते आता, मी एवढी मोठी गोष्ट केली यांच्यासाठी.
रेशमी बघू का, बघू का?
आणि सांगू नका त्यांना मी काय घेतलंय, डायरेक्ट बर्थडेच्या दिवशी त्यांना कळन, मग त्यांचं तरी तोंड बघू ना की कसं
नाही,
येत का बॉक्स?
खुश होते.
बॉक्स येतात.
हा हा आता टाकायच्यात, लय खुश होणार आहेत बघून, लय म्हणजे लय. धरा, ह्याच्यात जपून ठेवा.
नीट ठेव.
हा
तुपडेन कशाला आणि ती काय माहिती.
आता दिवाळीला परत येऊ, मंगळसूत्र करायचंय मला मोठं असं.
बर बर बर, काय हरकत नाही, या.
हा
किलोभर सोनं मोजून ठेवा, दिवाळीला येते.
बर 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 बर, चालेल.
मी येत असते मी, बघा तुम्ही. चला धन्यवाद.
हा, दिवाळीला परत ऑफर आहे बरं का.
हा वय मग तर मी नक्कीच दरवर्षी तुमच्याकडेच यावं मी.
हो. हा.
चल.
<laughs>